मोरया. हे बघ दोन दोन, हे बघ आईच्या गावात सगळे ना, सगळे ना, अरे सगळे ना म्हटलं जिवंत माल. हे बघ गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. हे बघा, हे बघा, बाप रे बाप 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 बाप. हे बघा, हे बघा, ढेंगा ढेंगा जातात आहेत. चला तर बाप्पांचं पूजन वगैरे झालेलं आहे. बाप्पांना दुर्वा फुलांचा हार वगैरे आपण केलं आहे, मस्त दादानी केलं आहे. आणि आता पूजन वगैरे झालं आहे, आरती वगैरे झाली. तर आता थोड्याच वेळात आपण बाप्पांना बाहेर काढूया. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा उठला. गणपती बाप्पा.
तर आता बाप्पा आपल्या चिंचणी आलेतून बाहेर पडलेत आहेत. आता इथे सर्व गणपती बाप्पा एकत्र होतील. हे बघा, इकडून पण बघता गणपती बाप्पा येतात आणि इथं बघताय आपल्या नाक्यावर पण बाप्पा सर्व आता एकत्र येतील. तर हे सर्व वरून येतात वरच्या आलीतून. इथं आपला विठ्ठल बाबा, विठ्ठलदादांचा पण गणपती आहे. दरवर्षीप्रमाणे आपले सर्व टाळकरी भजनी मंडळांसोबत असे गणपती आपले सर्व विसर्जन होतात आणि नाक्यावर अशा प्रकारे एकत्र येऊन विसर्जन केले जातात. गणपती बाप्पा!
1, 2, 3, 4. गणपती बाप्पा.
या साईडला बघता आपला मच्छी मार्केट आहे भरडखोलचा आणि आता बाप्पा तिथं आले सर्व. आश्रय. चला तर बाप्पा आपले आता बंदरावर आलेच आहेत विसर्जनासाठी.
तर सर्व बाप्पा आपले आता पूर्ण गावाचे चतुर्थीचे जे बाप्पा आहेत ते सर्व आलेत आपले बंदरावर विसर्जनासाठी. आणि आता इथे सर्व बाप्पा ठेवून आपापल्या बाप्पांची सर्व आरती वगैरे घेतली जाईल, त्याच्यानंतर मग विसर्जन केलं जाईल.
वीडियो बनाए ये रे मोबाइल देखा पुराना वाला आई के देखा देखा हुआ जाए तो छोटका उठाई दूंगा। हाँ देखा।
आई तुला नाही गणित नाही पोरांचं.
ती भेटी गरुडानुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय भक्त जनेती व साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती आई दाखवे अम्मा आरती तुकाराम. राधे सावराम स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती आई दाखवे अम्मा आरती तुकाराम. मंगलाकृष्ण आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा आरती तुकारामा. अलिंगन अंगण आनंद चरण डोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमालिंगन आनंद पूजन
आश्रय इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम.
अरे राम अरे राम रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मोरया. तो आमचा मुलगा मल्हार जो हरवला होता आला, आता आलाय 10-15 मिनिटांनी. चल इकडे, चल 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 इकडे इकडे इकडे. चला चला चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 जय मोरया मंगल मूर्ती मोरया. सरळ येऊ दे सरळ. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला हा पूर्ण मोठा आपला बंदर आहे. एवढा आपल्या बाप्पाच्या कृपेने आपल्याला एवढा मोठा बंदर मिळाला आहे त्याच्या विसर्जनासाठी. मोरया मोरया. हे बघा एवढा मोठा बंदर आहे की बाप्पांना विसर्जनासाठी जागा कुठे म्हणजे पॉसिबल नाही, अशी गोष्टच नाही. मोरया मोरया लवकर या, लाडू घ्या.
Ganpati Bappa मंगल मूर्ती गावाला आम्हाला मोरया. बघा पूर्ण अख्ख्या गावाचे गणपती बाप्पा आपले विसर्जन होत आहेत आणि आपला पूर्ण गाव बघा, हा पूर्ण समुद्र आणि आपल्या गावाच्या बॅक साईडला पूर्ण हा डोंगर आहे आणि समुद्राच्या कुशीमध्ये म्हणजेच आपल्या दर्यादेवाच्या कुशीत आपला भरडखोल गाव वसलेला आहे, कोलीवाडा. ए हा बघा, हे बघा आपला बाप्पाचा विसर्जन बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला सावकाश सावकाश सोडा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सावकाश सावकाश सावकाश. बघा आपल्या बाप्पाचं विसर्जन बघा, आपण किती स्पीडवर चाललो पाण्यात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला. चला दोन्ही पण एक साथ एक करा, विसर्जन करा दोन्ही पण एक साथ. जाऊ दे सावकाश.
लागलोच नाही त्या खाली सोडेल, लागलोच नाही खाली सोडेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला.
हे आयशाला
मोरया.
येऊला आयशीशी देऊन येऊ. मग आता
ए ए, सावकाश सावकाश. काय नाही ना, उभा आहे ना बाबू, साईडला हो.
क्वार्टर बसत ना क्वार्टर.
चला, गणपती बाप्पांचे विसर्जन आपले झाले आहेत आणि आता आपण निघालोय घरी जाण्यासाठी. व्हिडिओ मी मधूनच स्टार्ट केली कारण भरपूर टाईम झाला होता. ॲक्च्युली देव आपले 6 वाजता निघतात, यावेळी थोडा टाईम उशीर झाला, पण ठीक आहे. जे पण झालं आहे ते चांगलं झालं आहे, व्यवस्थित टायमावर बाप्पांचं विसर्जन झालं आहे. आणि मी पण आता डुबकी मारायचा विचार करतोय, पण सध्या बाप्पा आहेत, त्यांचे विसर्जन बघूया. गावाला आम्हाला जय जय मोरया मोरया, लवकर या, लाडू घ्या, गावाला आम्हाला. सर्व बाप्पा आपले विसर्जन झाले. हे बघा, हे सर्व आपले मित्र लोक आहेत तिकडे. आणि हे आपला बंदर तर तुम्हाला माहीतच आहे, भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात. सर्व बाप्पांचे विसर्जन आता करून आपले कोली बांधव चालले आपल्या घरी. आता घरी जाऊन बाप्पांचे आता तिथं आपला म्हणजे जो आपण रिकामा जो पाट घेऊन जातो त्याच्यावर आपण एक दगड घेऊन जातो बाप्पा म्हणून, बाप्पाचा. तर त्याची आता पूजा केली जाईल, आरती घेतली जाईल. ही इथं मूर्ती आहे, आपल्याला चालता चालता लक्षात नाही आली बघा.
आता नाही.
हे सावकाश चालला रे, इथं मूर्ती आहे, इथं मध्येच ठेवून गेल्या आहेत, पायाला लागतील ना तर. मला आता एक लागली खाली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोरया मोरया मोरया. हे बघा किती बाहेर आलो बघा आपण. आपले मोठे बाप्पा आहेत, त्याच्यामुळे आता आपण बाहेर आलो आपल्या बाप्पांचं विसर्जन करायला. आपल्या अलीकडले बाप्पा आहेत. मोरया बाप्पा लावताना आपल्याला बुलेट भेटलाय. काय आहे? अरे भिलीन जावटे काय आहे हे बघा, वरून आला आपल्या टायरावर. हे बघा बाप्पा लावताना, हे बघा जित्ताच आहे. कुठे उर आहे नाही जाऊ दे त्याला, कशाला उगाच करताय. तर मित्रांनो हे बघा आपण आलो बाप्पा लावायला बाहेर. हे बघा, अरे गेला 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 गेला. बाप्पा मंगल मूर्ती. थांबा मी इथं बघता.
हाय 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 मला तर पाणी हाय.
ए येऊ दे इकडे, येऊ दे, वंडा पाणी थोडा.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पाचा फेटा बघा. जरा इकडे होतं, जरा इकडे वनात होतं. हे बघा, हे बघा, भेटला भेटला. काय आहे, काय आहे? हे बघा, लवकर या. हे म्हावरा जा मूर्ती आहे. हे बघा, बाप्पाचं विसर्जन करायला आलो आपण बाहेर. आणि हे बघा, एक एक हातात येतात आपल्या उरून. हे बघा, उई गेला. मोरया. मावरा उरते, मावरा उरते. देवाने आणलाय, मावरा आणलाय. वा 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 वा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. अरे मावरा ढेंगातला धावते. चला, विसर्जन झालं आपल्या बाप्पांचा. चला मावरा घ्या, मावरा घ्या. अरे एक तर धर. भेटला भेटला, मला भेटलाय. आईच्या गावात. थांब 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 थांब. अरे हे बघ, मला दोन दोन भेटले. हे दोन दोन, हे बघ दोन दोन. हे बघ आईच्या गावात. सगळे ना, सगळे ना. अरे सगळे ना भेटला जिवंत माल. हे बघा, हे बघा, हे बघा कसे पेवतात बघा. हे बघा, हे बघा. हे काय आहे? हे बघा, हे बघा. बाप रे बाप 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 बाप. हे बघा, हे बघा, ढेंगा ढेंगा जातात आहेत. पकडला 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 पकडला. मी एकाला तरी पकडीन बघ, एकाला तरी धरीन. ए तोंड आकरून जरा, तोंड आकरा. अरे माझ्या चड्डीत पण घुसला एक मगाशी. एक तरी धरता बा जाईपर्यंत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. काय हे, काय हे?
हे बघा, हे बघा, हे बघा, किती घुसले बघा. अरे बापरे, हे बघा, हे बघा, हे बघा. अरे माझ्या पाठीत गेला एक. ए ए टी शर्ट असं वरती कर, सगळे येतात. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे किती किती उडतात, बाप रे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. अरे मोठे मोठे पटकन पळतात, भेटत नाही.
घे घे घे. आईच्या पायाला कसला लागतं हा बघ.
भेटला. हा बघ, हा बघ, हा बघ, हे बघा. ए पण ह्याला बोलतात काय रे पपुदा?
खजा खजा.
खाजा.
हा बघ, हा बघ, हा बाबा, इकडे इकडे इकडे, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा, हा बघा.
हे बघा ह्याच्या कुठे आहे. ए काय काय दांडी चवना. अरे दांडी चवना चड्डीत गेला माझ्या. हे बघा, अरे जाम आहे जाम. भिलजांचे पेरे लावला तर मला वाटतं हलोकला होतीन. बाप रे बघा. जा जा. हे बघा दुसरा एक भेटला, माझ्या पॅन्टीच्या चैनीमध्ये अडकला होता बघा. चला याला पण सोडूया आपण. चल बच्चा, जा तुझ्या घरी. ए बाबा जा ना, जिवंत हो रे बाबा. हा गेला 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 गेला. चला तर हा व्हिडिओ आता इथंच आपण थांबवूया आणि लवकरात लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बाप्पांचे विसर्जन झालेत आणि उद्या आपण निघणार आहोत मुंबईसाठी. तर आता मुंबई जाऊन जे पण आपल्याला व्हिडिओ बनवता येतील ते आपण बनवण्याचा प्रयत्न करूया चांगले चांगले. तर चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, ganpati bappa मोरया. पुढल्या वर्षी पुन्हा भेटूया. चला. आणि हो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा सांगेन की जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले बघायला मिळतील. तर चला बोला ganpati bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.